जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीतर्फे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार एडवोकेट गोवाल पाडवी यांनी आज मुहूर्त साधत आपला प्रतिनिधिक स्वरूपात उमेदवारी नामांकन अर्ज दाखल केला असून, येत्या एप्रिल 25 रोजी ते 5 महाविकास आघाडीतील नेत्यांसमवेत आपले शक्ती प्रदर्शन करीत नामांकन अर्ज दाखल करणार आहेत. 25 तारखेला उमेदवारी अर्ज भरण्याची घोषणा करणाऱ्या काँग्रेसचे उमेदवार गोवाल पाडवी यांनी आज अचानकपणे कुठलाही गाजावाजा न करता फक्त 5 जणांच्या उपस्थितीमध्ये आपला उमेदवारी नामांकन अर्ज दाखल केला आहे. पक्षातर्फे अधिकृत उमेदवारी अर्ज हा 25 तारखेला सर्व नेत्यांच्या उपस्थितीमध्ये शक्ती प्रदर्शनानेच दाखल केला जाईल, असे यावेळी त्यांच्या समवेत असलेल्या अभिजीत पाटलांनी स्पष्ट केले. मग फक्त आज चांगला मुहूर्त असल्याने तो साधण्यासाठी कोणालाही न कळवता काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्याची लगीन घाई केली. ते योग्य मुहूर्तावर भाजपा उमेदवार डॉक्टर हिना गावितांआधीच जिल्हाधिकारी दालनात पोहोचले. मात्र नामांकन अर्जातील काही बाबी राहून गेल्याने ते भरण्यात वेळ गेल्याने मुहूर्तासाठी घाई केली काँग्रेसच्या गोवाल पाडवींनी आणि मुहूर्ताची बाजी मारली भाजपाच्या डॉक्टर हिना गावितांनी, असेच काहीसे चित्र दिसून आले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज दिनांक 22 तारखेला आम्ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार माननीय ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांचा औपचारिकरित्या फॉर्म भरलेला आहे. अधिकृत फॉर्म आम्ही 25 तारखेला सर्व लोकांच्या सोबत अनेक तालुक्यांमधनं अनेक कार्यकर्ते ते सुद्धा येणार आहेत, त्यांच्यासमोर आम्ही हा फॉर्म भरणार आहोत. परंतु आज आम्ही एक औपचारिकता पूर्ण केलेली आहे. अधिकृतरित्या फॉर्म 25 तारखेला सर्वांच्या उपस्थितीत आम्ही भरणार आहोत. त्यामुळे या नंदुरबार लोकसभा क्षेत्रातील सर्वच काँग्रेसचे आणि मित्र पक्षांचे जेवढे सहकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांना सर्वांना दिनांक 25 तारखेला फॉर्म भरण्यासाठी येण्याची विनंती आम्ही या माध्यमातून करत आहोत. आपण सगळे मोठ्या संख्येने त्या दिवशी उपस्थित राहाल 25 तारखेला, अशा प्रकारची विनंती उमेदवार अधिकृत जे आहेत काँग्रेसचे ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या वतीने आम्ही सर्वजण करत आहोत. धन्यवाद. आम्ही मुहूर्त काढलेलं होतं आणि त्याच्या हिशोबाने आजचा आम्ही हा फॉर्म भरलेला आहे. परंतु आज ऑलरेडी भारतीय जनता पक्षाच्या वतीने फॉर्म भरला जाणार होता, त्यामुळे आज कार्यकर्त्यांची सगळ्यांची एकत्रित गर्दी होऊ नये या दृष्टिकोनातनं आणि सर्वांना संधी मिळावी या दृष्टिकोनातून आम्ही 25 तारखेला अधिकृतरित्या सर्व जणांच्या उपस्थितीमध्ये आम्ही फॉर्म भरणार आहोत.